Solapur शहर जिल्ह्यात मागील अडीच वर्षात 2086 जण रस्ते अपघातात ठार झाले आहेत. त्यात 1200 दुचाकीस्वार आणि 500 पादचारी असल्याची नोंद जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात झाली आहे. रस्ते अपघातात दररोज सरासरी दोघांचा जीव जात असून त्यात एक दुचाकीस्वार असल्याचेही निरीक्षण वाहतूक पोलिसांनी नोंदविले आहे. सोलापूर ग्रामीणमध्ये आता 9 तर शहरात 13 अपघात प्रवण ठिकाणे आहेत. जिल्ह्याच्या ग्रामीणमध्ये सर्वाधिक अपघात सोलापूर पुणे, सोलापूर कोल्हापूर, म्हसवड टेंभुर्णी, कुसळंब धर्मपुरी मोहोळ पालखी मार्ग, टेंभुर्णी पंढरपूर, मंगळवेढा उमदी, सोलापूर अक्कलकोट या महामार्गावर झाले आहेत. सकाळी किंवा सायंकाळी अनेक जण रस्त्यावरून वॉकिंग करायला जातात. त्यांच्याकडून वाहनांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने अपघातात पादचारी देखील मोठ्या प्रमाणावर ठार झाले आहेत. दुसरीकडे महामार्गावरून प्रवास करणारे दुचाकीस्वार स्वतःची लेन सोडून भरधाव वाहनांच्या लेनमधून दुचाकी चालवतात. याशिवाय अनेक जण शेत, घर, कामाचे ठिकाण जवळ असल्याने महामार्गाचा दुभाजक तोडून शॉर्टकट प्रवास करतात. दुचाकीला बाजूचे आरसे देखील नसतात. अशी अपघाताची व अपघाती मृत्यू वाढण्याची कारणे असल्याच्या नोंदी वाहतूक पोलिसांकडे आहेत. अडीच वर्षात सोलापूर शहराच्या हद्दीत 194 जणांचा अपघाती मृत्यू झाला आहे. तर ग्रामीणमध्ये करमाळा, माढा, मोहोळ, मंगळवेढा व सोलापूर तालुका या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सर्वाधिक मृत्यूची नोंद असून आता वाहतूक पोलिसांकडून बेशिस्त वाहनधारकांवर नियमित कारवाई केली जाणार असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले. 55% अपघात या वेळेत. सोलापूर जिल्ह्यातून 14 महामार्ग जातात. जिल्ह्यातील सर्वाधिक रस्ते अपघात दुपारी 12 ते रात्री 12 या वेळेत झाले आहेत. त्यातही दुपारी 4 ते रात्री 12 या वेळेत एकूण अपघातांपैकी 55% अपघात झाल्याची बाब समोर आली आहे. त्यावेळेत शेतकरी, कामगार, नोकरदार कामावरून घरी जात असतात आणि त्याचवेळी शाळा देखील सुटते. त्यामुळे या वेळेत सर्वाधिक अपघात व मृत्यू होत असल्याचेही निरीक्षण वाहतूक पोलिसांनी नोंदविले आहे.